गृहमंत्री अमित शहा यांच्या विरोधात पार्लमेंट स्ट्रीट, दिल्ली येथे अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंध अधिनियम 1989 आणि नियम 1995 नुसार भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना हिनवल्यावरून त्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करून अमित शहा यांचा राजीनामा घेण्याबाबत. मौजा दिग्रस, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ, महाराष्ट्र येथील रहिवासी असून दिनांक 18/12/2024 रोजी गृहमंत्री अमित शहा यांनी लोकसभेमध्ये आंबेडकर, आंबेडकर, आंबेडकर असे नाव देवाचे घेतले असते तर त्यांना सात जन्माचा स्वर्ग मिळाला असता, असे वक्तव्य करून राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे महार जातीचे असल्याने त्यांची काल्पनिक देवांशी तुलना करून बाबासाहेबांना हेतुपुरस्सर हिनवल्यामुळे अमित शहा गृहमंत्री यांच्याविरुद्ध पार्लमेंट स्ट्रीट, दिल्ली येथे अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंध अधिनियम 1989 आणि नियम 1995 नुसार संबंधित ठाणेदाराला व मार्फत माननीय तहसीलदार साहेब यांना निवेदन देण्यात आले. पाहूया पुढे सविस्तर विशेष वृत्त.
गृहमंत्री अमित शहा यांनी राज्यसभेमध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे महार जातीचे असून त्यांना माहीत असताना आंबेडकर आंबेडकर असं वक्तव्य करून त्यांना काल्पनिक देवा देव म्हणजे देवाचा उल्लेख त्याच्याशी केल्यामुळे आम्हाला अट्रॉसिटी ॲक्टनुसार राष्ट्रपतीद्वारे संबंधित पोलीस स्टेशनला तिथे गुन्हा दाखल व्हावा अट्रॉसिटी ॲक्टनुसार आणि त्याचं निलंबन व्हावं, म्हणजे राजीनामा घ्यावा त्याचा, अशी आमची अर्जाद्वारे मागणी आहे बौद्ध महासभेतर्फे आणि दिग्रस तालुक्यातर्फे.